नमस्कार मैत्रिणींनो, मी Snehal Gurav. आज मी तुम्हाला उकडीच्या भाकऱ्या कशा करतात ना ते दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे मला लागेल तेवढं पाणी तापत ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हे तांदळाचं पीठ घालते आहे. तांदळाचं पीठ उकडेल इतपत पाणी मी आतमध्ये घातलेलं होतं. आता हे चांगलं मी मिश्रण करून घेते. हे काविलत्याच्या टोकाने मी याचं मिश्रण करते, म्हणजे हे मिश्रण ना चांगलं होतं. असं चांगलं गरम पाण्यामध्ये हे पीठ भिजवून घ्यायचं, फिरवून घ्यायचं. ह्या उकडीच्या तांदळाच्या भाकऱ्या खूप चांगल्या लागतात.
हे असंच असंच घ्यायचं, पण मी ओट्यावर घेते.
आता पुढे काय करायचं आहे बघा.
आता याच्यावर घ्यायचं हे लाटायला.
हे ओटा स्वच्छ धुवून घेतलं आहे.
नाही असं होत आहे. जरा वाफ घालवायची आणि मग हाताने घट्ट मळून घ्यायचं, थोडंसं पाण्याचा हात मारून.
अच्छा.
ओट्यावर घेतलं की जरा सगळं पीठ चांगल्या प्रकारे मळता येतं एकत्र.
हम्म.
थोडंसं गरम पाण्यातच टाकायचं, मग थोडं सुटायचं. सगळं पाणी टाकून टाकून मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी, पाण्याचा हात पाण्याचा हात लावून लावून मळून घ्यायचं आहे.
हम्म. गरम पाणी टाकून. अच्छा. आता हे तू कसं करतेस?
हे फक्त हवा घालायची जरा, म्हणजे थंड होईल ना मळायला.
माझी बहीण तुम्हाला दाखवते. हां.
थंड पाणी घालायचं.
आता हे पीठ आहे ना, सगळं पीठ ओट्यावर ओतून घेतलेलं आहे. ओटा स्वच्छ करून घेतलेला आहे आणि हे आता पाणी लावून लावून हे मळून घ्यायचं चांगलं.
म्हणजे पीठ मळलं ना की चांगलं मळायला वेळ लागतो. आता याच्यात बोलायचं आहे का? हे बस हे पाणी टाकून टाकून आहे ना असं जास्तीत जास्त मऊ करून घ्यायचं.
हम्म.
आधी पहिला गोळा एकत्र करून घ्यायचा आणि मग एकत्र आलं की मग थोडा थोडा गोळा घेऊन ते चांगला नरम मळायचं. आधी पहिला हे पीठ एकत्र करून घ्यायचं सगळं पाणी टाकून.
एकत्र करून गोळा करून घ्यायचं, हे एकत्र करायचं.
हां, जसं आपण मोदकाला करतो तसं.
हम्म.
तुला आता हे सुकटं आहे ना, हे तुला एकत्र गोळा करून घ्यायचा सगळा थोडा थोडा असा.
हं. आणि ते गरम पण आहे ना.
हां, गरम आहे मग ते गरम गरमच घ्यायचं आणि मग ते छोटे छोटे गोळे परत मळून मळून त्याची भाकरी बनवायची तव्यावर लाटून.
हं. हे पीठ पाणी लावून लावून असं सगळं एकत्र करून घेतलं आहे आणि चांगलं मळून घेतलं आहे. असं मळून घेतल्यावर काय होतं?
पीठ मऊ होतं एकदम आणि भाकरी पण मऊ होते.
हं.
जेवढं पीठ मळणार तेवढं भाकरी मऊ होते.
हं. जेवढं पीठ पाणी लावून छान मळून घेणार ना, असं दाबून दाबून असं पीठ अगदी घासून तोडून असं टाकायचं मळताना. त्यामुळे कसं पीठ चांगलं मळलं जातं आणि मग भाकरी पण चांगली नरम येते.
असे दोन्ही पीठ जास्त असल्यामुळे दोन गोळे असे तयार करून घ्यायचे आणि आता भाकरी एक छोटासा गोळा घेऊन तो मळायचा वेगळा आणि मग त्याची भाकरी लाटायची किंवा थापायची.
हं. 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 आधी पहिल्यांदा मला तू थापून दाखव, कशी थापवतेस तू.
मग ह्या पिठावर पण आपल्याला लाटता येतात चपात्या, पाण्याचीच गरज नाही.
अच्छा.
हवी तसं पातळ लाटता येते चपातीसारखी भाकरी.
एक गोळा घे तू आणि मला करून दाखव, थापून दाखव.
आता हे थोडंसं नरम करून घेतलं आहे मी.
हं.
प्रत्येक वेळेला हे घेऊन घेऊनच नरम करायचं. आता थोडंसं आपल्याला आटोक्यात घेतलं.
म्हणजे एक एक गोळा चांगला नरम करून घ्यायचा.
हां, आता हे पीठ आटोक्यात घेतलं मी.
अच्छा.
आता याचं थोडं थोडं तोडून तोडून मी वेगळी वेगळी भाकरी करणार त्याची.
बरोबर.
आता हे एवढंच घ्यायचं आपल्या पाहिजे तेवढं.
हं.
आता याचे दहा बारा भाकऱ्या होतील एवढ्या पिठाच्या.
हं.
आता हे पीठ मात्र असे पुन्हा वेगळं मळून घ्यायचं असतं, नरम करायचा गोळा.
हं. म्हणजे प्रत्येक भाकरीचं पीठ चांगलं मळून घ्यायचं.
हां, फक्त हाताला पाणी घ्यायचं, पाणी नाही टाकायचं.
हं. हं.
हे जेवढं तुम्ही नरम करणार ना तेवढंच भाकरी चांगली होणार.
हां.
ह्या ओट्यावर केल्याने जरा जोर मिळतो परातीपेक्षा.
हम्म. हम्म. परातीपेक्षा ओट्यावर असं पीठ दाबून दाबून घा घासून घासून घेता येतं.
हे असं पीठ असं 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 केलं की आतले गट्टे पण मोडतात आणि पो जोर पण मिळतो.
हम्म. हम्म.
नंतर ओटा धुवून टाकायचा भाकरी झाल्यावर. हाताला नरम होतं पीठ बघ.
वा, खूपच छान.
जेवढं मळणार तेवढं पीठ भाकरी चांगली होणार.
हम्म.
सकाळपर्यंत नरम राहते आता केलेली.
अच्छा.
डब्यात पण नरम राहते.
अरे वा.
आता कुठची दाखवू?
फक्त कष्ट आहेत प्रत्येक गोळ्याला, तर जास्त घासून घ्यावं लागतं पीठ.
आता कुठची घ्यायची? असा गोळा करायचा, काय करायचे पाण्याची
सॉफ्ट. आता हां, पाण्यावरची भाकरी दाखव कशी करायची.
अशी घ्यायची, हाताचा हात घ्यायचा आणि असं लावायचं.
हम्म.
तवा तापत
पाणी लावायचं. तवा तापत ठेवलाय मी.
हे असं करत जायचं. हा मध्ये एक हात ठेवायचा असा, म्हणजे भाजी चिकटत नाही.
हां. हां हां.
असं करत करत जायचं.
अच्छा, तळ हाताने अशी दाबत दाबत जायची. असं. आपल्या कोकणा साईडला कशा भाकऱ्या पिठावर थापल्या जातात आणि गरम पाणी घेतात, वापरतात मळण्यासाठी.
हे आपलं पीठ जर चांगलं मळलं नाही ना तर इथून कडा सुटणार.
हम्म.
पीठ चांगलं मळलं असेल तर कडा सुटत नाही.
हम्म.
आणि मग असं प्रत्येकाला
कोकणा साईडला आपण करतो ना, ते तांदळाचं पीठ घेऊन गरम पाण्याने मळतो, पण त्या पिठावरच्या भाकऱ्या असतात, थापल्या जातात. ही पाण्यावरची भाकरी आहे आणि उकडलेलं पीठ आहे, त्यामुळे दोन्ही भाकरीमध्ये पीठ फरक आहे.
म्हणजे आपल्या आपल्या कं कंट्रोलमध्येच भाकरीला ठेवायचे, असं तोडून तोडून फुटून फुटून द्यायचे नाही.
हम्म. म्हणजे आपण थापताना बरोबर जबाबदारीने थापायचं की ती फाटली नाही पाहिजे.
फाटली नाही पाहिजे उचलताना काय असं पीठ पाण्याचा सपोर्ट जास्त घ्यायचा याला.
पाण्याचा सपोर्ट जास्त घ्यायचा आणि योग्य त्या प्रमाणात तिला पातळ दाबायची आपल्याला, आपल्या तळ हाताने, बोटाने, की ती फाटली पण गेली नाही पाहिजे अशी, आणि पातळ पण झाली पाहिजे, जाड पण राहता कामा नये.
अशी भाकरी एवढी कंट्रोलमध्ये हातात राहायला पाहिजे आपल्याला.
हम्म.
ते मध्ये कुठे जाड असेल तर तसा हात फिरवायचा.
हम्म.
कडे कडा ही कडा ही अशी पात पातळ करायची, अशी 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 कडी कडा पातळ करायची आणि असं परत त्याला गोल करायचं.
हां, बरोबर. झाली का टाकायला?
झालं. आता ही उलटी टाकायची. टाकलं ते
हां, तवा तापलेला आहे.
ही अशी दोन हाताने सोडायची. त्याला पाणी लावायची गरज नाही. ही थोडीशी सुकी झाली की हिला पलटवायची.
हां, हो का? हां, असं. याला पाणी लावायची गरज नाही.
ही जरा
ज्या पिठावरच्या भाकरीला आपल्याला पाणी लावावं लागतं.
ड्राय होत ते पण पाण्यातच हात लावावं लागतं त्याला. पाण्याशिवाय येणार नाही, ते उलटी होणार नाही. चला सुकू दे जरा, खाली नाही.
अच्छा, जरा सुकून दे. गॅस बारीक ठेवला आहे.
मोठं कसं करायचं ते गॅस? पाण्याचा हात घ्यायचा, पाण्याशिवाय होणार नाही. हो,
पाण्यामध्ये काविलता बुडवलं आहे आणि सगळीकडून सोडवून घ्यायची भाकरी. आता ही अशी भाकरी परतून घेतलेली आहे.
असं शेकून घ्यायचं. अशी शेकून घ्यायची चांगली.
हम्म.
हे नरम राहते, डब्यात पण नरम राहते. त्याच्याहीपेक्षा पातळ करता येते, फक्त आपण जेवढं करू त्याच्यावर आहे. आपली भाकरी कन्फर्म होईपर्यंत करायची पातळ. शांत बायका करतात बाबा, पटपट आपल्याला नाही. चला कधी कधी फुगते ते असं. गोल करायचं असं अशी फुगत फुगत जाते,
हम्म. भाकरी छान फुगत फुगत चालेल. अजून पण फुगली असती, पण ही भाकरी थोडी फुगली आहे, हरकत नाही. पण छान भाजली आहे सगळीकडून.
हळूहळू फुगते.
हळूहळू फुगते. ओके.
पण जास्त आता गॅसवर ठेवला तर ती करपू शकते, काढून घेऊया.
हाताने करायचं असतं.
आता मी भाकरीचा एक गोळा घेतला चांगला मळून आणि आता तो लाटते. ही अशी लाटून पण भाकरी छान होते आणि हवी तशी आपल्याला पातळ पण करता येते. सुकं पीठ लावायचं भाकरीचं आणि अशी लाटून घ्यायची. हवी तेवढी मोठी आपण लाटू शकतो. जर गोळा मोठा असेल तर आपण मोठी लाटू शकतो.
ते पण ओट्या ओट्यावर पण करता येते.
ओट्यावर पण हे लाटता येते, म्हणजे पोलपाट आपला कधीतरी लहान पण पडतो ना, तर ओट्यावर पण ही लाटता चांगली येते. आणि ही पण आपली जाणून बुजून लाटायची, कारण ती फाटता कामा नये याची दक्षता घ्यायची. समान लाटणी फिरली पाहिजे, म्हणजे ती चांगली भाकरी फुगते सुद्धा. आणि फुगलेल्या भाकऱ्या मस्त नरम लागतात. आता आपण ही तव्यावर घालूया. तवा तापत ठेवलेला आहे मी.
हिला मात्र पाणी लावायला लागणार. ते पिठावर असल्यामुळे हिला पाणी लावायला लागेल.
ओके, पिठावरची भाकरी असल्यामुळे हिला पाणी लावावं लागेल. छान, एक दोन तीन मिनिटांनी आपल्याला ही भाकरी चांगली ना परतून घ्यायची. वरचं पाणी सुकायला द्यायचं नाही, जे आपण भाकरीवर लावतो ना ते अगदी ड्राय व्हायला द्यायचं नाही. मध्यम ड्राय झालं ना की लगेचच तिला परतायचं.
पण हे फ्रॉड आहे.
चला तर मैत्रिणींनो, आता मी तुम्हाला ही भाकरी दाखवते. अतिशय नरम झालेली भाकरी आहे ही. याची याच्यासोबत आपण भाजी वगैरे चटणी वगैरे मस्तपैकी खाऊ शकतो. अगदी नरम झालेली आहे भाकरी बघा. ही आहे उकडीची भाकरी जी आपण पाण्यावर थापून केलेली आहे, आणि ही भाकरी आहे ही पिठावरची भाकरी, पण ही सुद्धा अतिशय नरम झालेली आहे बघा. अशी तुटत पण नाही, कारण पीठ चांगलं मळलं ना की अशी भाकरी चांगली होते. ह्या दोन भाकऱ्या मी तुम्हाला दाखवते. ही आहे उकडीची आणि ह्या दोन्ही उकडीचेच आहेत, पण ही आहे पाण्यावरची आणि ही आहे पिठावरची. अशी मी तुम्हाला भाकरी दाखवली आहे. कशी वाटली माझी रेसिपी?
तर तुम्ही ही वेळात वेळ काढून रेसिपी माझी बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि ही माझी भाकरी अशी तुम्ही करून पहा आणि कशी वाटली ती मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया आपण अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. Bye bye.